नमस्कार मंडळी, Varsha Pavan लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आम्ही पोहोचलो आहोत देवबाग बीचवरती. डिरेक्टली तुम्हाला इथलाच आता व्ह्यू दाखवते असं ठरवलं होतं मी. हा आहे देवबाग बीच. इथे बरेच पॉईंट्स आहेत पाहण्यासारखे, दहा बारा पॉईंट्स आहेत. पण आपल्याला जिथे जायचं आहे त्याच्याप्रमाणे ते पॅकेज आहे. मग त्याने ते बोट वगैरे आहे, तिथे बोटचं वगैरे काय असेल त्यांचे पॅकेज ठरलेलं ते द्यायचे आणि बोट घेऊन निघायचं, असं तिथलं आहे सिस्टम. चला तर पाहूया आता पुढे काय काय आहे.
दीदी इकडे बघा, शर्मा इकडे बघ.
इथे आमच्या महाराजांचं वेगळंच काहीतरी चाललं होतं. त्यांना टायटॅनिक पोज द्यायला सांगितली होती आणि हे समुद्राच्या लाटामुळं बोट हालत होती, त्याच्यामुळं नाही काढता आले. हा जो एरिया दिसत आहे ना समोर, तो आहे देवबाग बीचचा प्रॉपर, म्हणजे पहिले होता. आता तिथे नद्यांचा संगम आणि समुद्राचं पाणी हे सगळं एकत्र झाल्यामुळे, पाणी वाढीमुळे तो बीच नाहीसा झालाय असं त्या काकांनी सांगितलं आम्हाला बोटवाल्या. हा आहे खेकडा पॉइंट. म्हणजे त्या बाबांनी आम्हाला बरीच सारी इन्फॉर्मेशन दिली, पण मला व्हिडिओ काढता नाही आला त्यांचा, कारण पुढे त्यांनी सांगितलं होतं की एकाच बाजूने सगळे जास्त बसू नका, म्हणून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी बसलो होतो. हा समोरचा दिसतोय ना हा खेकडा पॉईंट आहे. तिथे खूप सारे खेकडे एकेकाळी जमा व्हायचे आणि अजूनही होतात म्हटले, पण आता ते त्यांना जेवढं माहिती तेवढं सांगितलं त्यांनी आम्हाला.
मिनी केरला.
आणि ह्या आहे मिनी केरला असं बोललं जातं ह्याला. हा मिनी केरलाचा व्ह्यू आहे. याला मिनी केरला का बोललं जातं, कारण एकाच मालकाची एवढी सगळी मोठी बाग आहे नारळाची, आणि इथं खूप नारळाची झाड आहेत इथून तिथून म्हणजे बीच संपेपर्यंत, त्याच्यामुळे त्याला मिनी केरला बोललं जातं असं त्या काकांनीच सांगितलं आम्हाला. आता आम्ही आलेलो आहोत म्हणजे पोहोचलेलो आहोत वॉटर स्पोर्ट पॉईंटला. तिथे म्हणजे मी तर भीत होती त्याच्यामुळे, आणि सेल्फ बोटिंग होतं, म्हणजे ज्यांना करायचे हे तुम्हाला दाखवते चित्र, दोन दोन जणांनी बसायचं आणि मग त्यांनीच बोट चालवायची असं होतं ते, जे काय होतं ते. मग माझे जिजू आणि आमचे आहो हे तयार झाले, हे दोघं जण एकत्र जायला, आणि माझा मामाचा मुलगा शुभम आणि त्याची बायको आकांक्षा हे चाललेत समोरून, धडकले समोर. <laughs> आणि नंतर आमचे आदेश दादा आणि वैभव दादा हे दोघं जणांचं असं त्यांनी त्यांची गँग बनवली आणि गेले आपापल्या दिशेने.
ते तो तिकडे कोपऱ्याला आदन ते कुठे इथं. हे चांगलेच अर्धा पाऊण तास हिंडून फिरून पोहोचलेत. हे योग्य वेळेत योग्य त्या ठिकाणी पोहोचलेत. दोन जोड्या गायब आहेत अजून, माहीत नाही, खूप सगळीकडे शोधलंय पण त्यांचा अजून तपास काही लागला नाही, पण ते पण पोहोचतील. देवबाग बीचवरती आम्ही सगळ्यांनी मज्जा मस्ती करून आता पोहोचलो आहोत तारकर्ली बीचवरती. इथे सगळ्यांनी वेगवेगळ्या राईड्स घेतल्या. आता आम्ही पोहोचलोत मालवण मच्छी मार्केटवरती. हे आहे मालवण मच्छी मार्केट. इथे वेगवेगळ्या प्रकारचे मासे भेटतात. इथून आम्ही मासे घेतले, दोन तीन प्रकारचे घेतले मासे, कारण आम्हाला बनवून घ्यायचे होते एका हॉटे हॉटेलमधून, म्हणजे जिथे चांगलं भेटेल तिथे घ्यायचे होते. पण बघू आता. इथून मग मी आणि माझ्या दीदीसाठी आम्हाला दोघींना आम्ही मसाले घेतले, वेगवेगळ्या प्रकारची मिरची घेतली, लोणचं घेतलं आणि निघालो हॉटेलच्या शोधात. हे आम्हाला त्या हॉटेलवाल्यांनी, जिथे आम्ही हॉटेलमध्ये गेलो होतो, त्यांनी आम्हाला हे जेवण बनवून दिलं. जेवलो आणि निघालो पुढच्या प्रवासासाठी. आमचं झालं होतं की मध्येच मुक्काम करायचा कुठेतरी, पण आम्ही थेट सिंधुदुर्गपासून डायरेक्ट कोल्हापूरपर्यंत नॉनस्टॉप प्रवास केला आणि कोल्हापूरमध्ये थांबलो. कोल्हापूरमध्ये थांबल्यानंतर स्वच्छ आंघोळ वगैरे केली लवकर उठून सगळ्यांनी, कारण मासे वगैरे खाल्ले होते त्याच्यामुळे. आणि मग नंतरच देवदर्शनासाठी निघालो. आता आम्ही आहोत मंदिराच्या परिसरात. गाडी पार्किंगसाठी जागा शोधत आहोत. पार्किंगला लावली की देवीला जाणार आहोत. तिथे जर अलाउड असलं आतमधलं फोटोज वगैरे घेणं तर घेईल. पोहोचलो आम्ही मंदिराच्या तिथे, मंदिराच्या आवारात. फोटो जर अलाउड असले तर आतमधले घेईल, नसले तर नाही घेणार. गर्दी खूप होती, खूप म्हणजे खूपच होती. त्याच्यामुळे आता आम्ही उब सगळेच उभं राहिलो होतो रांगेत. थोडं आम्ही चप्पल वगैरे ठेवायची होती, त्याच्यामुळे मी आणि पवन म्हणजे माझा नवरा आम्ही मागेच राहिलो आणि आमची गँग दोन तीन असं लाईनने पुढे होती. मग मी देवीला जे काय असतं देवीच्या प्रमाणे ताट वगैरे घेतलं तिथून, साडी चोळीचं वगैरे, आणि मग निघालो दर्शनासाठी. चला आता आम्ही निघालेलो आहोत घराच्या दिशेने. सगळ्यांनी खूप मज्जा मस्ती केली, कोकण सहल सगळ्यांनी एन्जॉय केली. आता इथे मला मळमळ होत होतं, त्याच्यामुळे मी तो तोंडासमोर स्टोल धरला होता आणि माझ्या बहिणीचा मुलगा पण तशीच ॲक्टिंग करत होता. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. राम राम मंडळी.